नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातील विजय मानगावे यांची 81 लाखाच्या फसवणुकीप्रकरणी एकास अटक. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ट्रेडिंग कंपनीमध्ये गुंतवणूक करतो असं सांगून 81 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी श्रेणिक दत्तात्रय गुरव, राहणार green valley apartment, station road, Jaysingpur याच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद विजय बाळासाहेब मानगावे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. या प्रकरणी श्रेणिक गुरव याला जयसिंगपूर पोलिसांनी गुरुवारी रात्री अटक केली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसातून मिळालेली माहिती अशी की श्रेणिक दत्तात्रय गुरव यानं विजय बाळासाहेब मानगावे यांना चांगल्या परताव्याचा आमिष दाखवून त्यांना त्यांचे समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या ट्रेडिंग कंपनीमध्ये एकूण 91 लाख रुपये गुंतवण्यास भाग पाडलं. त्यातील 10 लाख रुपये विजय मानगावे यांना परत केले. मात्र राहिलेले 81 लाख रुपये रक्कम आणि त्यावरील परतावा न देता त्यांची फसवणूक केल्याची घटना 4 ऑगस्ट 2023 ते 16 मे 2024 या कालावधीत समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या जयसिंगपूर कार्यालयात घडली आहे. सातत्यानं दिलेली रक्कम मागणी करूनही फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.